हा दा- हा दिसतो वेल. आता ह्याला दोरीची गरज आहे, मग त्यासाठी आपण हे पहा, हे पहा असा मांडव केला आहे. हा दिसतोय, असा अँगलचा टी केला आहे वेल्डिंग करून आणि त्याला जमिनीत गाडला आहे आणि त्याला अशा तारा बांधल्या आहेत. हे दिसत आहेत, एक दोन तीन चार. आणि हे ताण देण्यासाठी हे दिसतंय, हे पहा असा तिरका अँगल लावून हा दिसतोय, त्याला ही तार लावून आपण हे टाईट केलं आहे जेणेकरून ही तार ताणल्या जावी. हम्म आणि आता ह्या ज्या तारा लावल्या आहेत त्याला आपण आता ह्या बघा अशा पद्धतीने दोऱ्या बांधणार आहोत. अशा काठ्या तयार केल्या आहेत दोऱ्या बांधून. आपल्याला काठ्यांना दोऱ्या का लावायच्या की ह्याला जर लावलं तर वाऱ्याने तुटू शकतात उपटून वेल, त्यासाठी आपण हे सेपरेट अशी दोरी लावणार आहोत. हे झाडाच्या इथं आठ बोट चार चार.